कराड विटा रोडवरील सुरली घाटात इनोव्हा व अल्टो कारची समोरासमोर भीषण धडक, दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान. रात्री नऊ वाजता झाला अपघात, वाहतूक झाली विस्कळीत. घटनास्थळावरून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड विटा रस्त्यावर सुरली घाटात शुक्रवारी रात्री नऊच्या सुमारास इनोव्हा कार व अल्टो कार यांची समोरासमोर भीषण धडक झाली. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच कराड तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचारी व अधिकारी घटनास्थळी पोहोचले. या अपघातामुळे सुरली घाटात वाहतूक विस्कळीत झाली होती. कदम क्रेनच्या साहाय्याने सुनील कदम यांनी अपघातग्रस्त इनोव्हा कार व अल्टो कार ही वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या अपघातात दोन्ही गाड्यांची समोरासमोर धडक झाल्याने दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.